नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला जो नववा युनिट आहे पीपल डेव्हलपमेंट अँड Environment, लोकविकास आणि पर्यावरण, यावरती एक्झामिनेशनमध्ये करंट बेसवरती भरपूर प्रश्न विचारले जातात. तर त्या कुठल्या लेवलच्या आहेत, त्याचं पॅटर्न काय आहे, हे सर्व माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठीच आपण PYQ session सुरू केलेलं आहे, ज्याचा चौथा पार्ट आज आपण पाहणार आहोत. याचे अगोदरचे पार्ट जे आहे त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जर तुम्ही पाहिलेले नसतील तर ते सुद्धा पाहून घ्या, तुमच्या एक्झामिनेशनच्या प्रिपरेशनसाठी खूप गरजेचं आहे. तर आजचं सेशन खूप महत्त्वाचं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण एप्रिल 2017 आणि जानेवारी 2018 मध्ये विचारले गेलेले प्रश्न है ना, नवव्या युनिटवरती ते आपण आज डिस्कस करणार आहोत, तेही डिटेलमध्ये. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी महाराष्ट्र सेट परीक्षा 2025 साठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी 60 डेज, ठीक आहे, 60 डेज न्यू बॅच सुरू होत आहे Paper 1 साठी, जे की 14 तारखेपासून सुरू होत आहे. यामध्ये तुमची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. 60 दिवसामध्ये तुमचं पेपर 1चं प्रिपरेशन पूर्णतः कव्हर होणार आहे. या प्रिपरेशनमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट मिळणार आहेत, MCQs PYQs PDF देखील मिळणार आहे. लाईव्ह सेशन्स असणार आहेत ज्यामध्ये तुमचे 10चे 10 युनिट पूर्ण कव्हर होतील. साप्ताहिक चाचणी असणार आहे. 2000 पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुमच्या प्रिपरेशनसाठी, तुमच्या प्रॅक्टिससाठी तुम्हाला मिळणार आहेत, जेणेकरून तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस कराल आणि तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. मग तुमच्या समोर कुठल्याही लेवलचा प्रश्न आला तर तुम्ही तो इझिली कॉन्फिडेंटली सोडवू शकाल. तर ही बॅच जी आहे 14 तारखेपासून सुरू होत आहे. आजच तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून हा कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्या ॲप थ्रू सुद्धा हा कोर्स जॉईन करू शकता.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 Paper 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचं आहे, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
16 एप्रिल 2017 ज्या दिवशी एक्झामिनेशन झाली होती त्या एक्झामिनेशन मधला हा प्रश्न आहे. Bhopal disaster is caused due to. Bhopal दुर्घटना जी आहे ते कोणत्या कारणामुळे झाली होती असा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, ऑप्शन्स आहेत मिथाईल यासोसायनाइट, ठीक आहे, ॲक्च्युली ते आयसोसायनाइट आहे, त्यानंतर इथाईल आयसोसायनाइट, सोडियम सायनाइट की पोटॅशियम सायनाइट. ठीक आहे, तर याचा राईट आन्सर आहे तो आहे ऑप्शन ए मिथाईल आयसोसायनाइट. ठीक आहे, 1984 मध्ये ही दुर्घटना घडली होती. ठीक आहे, युनियन कार्बाइड कारखान्यामधून हे मिथाईल इसोसायनाइट म्हणजे MIC वायू जो आहे त्याची गळती झाली होती. ठीक आहे, आणि या विषारी वायूमुळे हजारो लोकांचा मृत्यू झाला होता आणि अनेक लोकांनी दीर्घकालीन आरोग्य समस्या सुद्धा भोगल्या आहेत. ठीक आहे, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए. दुसरा प्रश्न आहे, the major cause of waterborne disease is due to contamination by. पाण्यातील विविध रोग खालीलपैकी कोणत्यामुळे पसरतात? मलमूत्र, रासायनिक, धोकादायक कचरा की रंगद्रव्य, है ना. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन ए मलमूत्र. ठीक आहे, पाण्यामुळे होणारे रोग जे आहेत यामध्ये पाण्यात जे मलमूत्राचे मिश्रण झालेले असते त्या मिश्रण झाल्याबद्दल किंवा झाल्यामुळे है ना जलजन्य रोग जे आहेत ते पसरत असतात. आलं लक्षात? असे पाणी जर आपण पिलं तर त्यामुळे कॉलरा होऊ शकतं, टायफॉइड होऊ शकतं, है ना, अतिसार यांसारखे रोग होऊ शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, 16 एप्रिल 2017चाच आहे. परिसंस्थेत खारफुटी वनस्पती खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सापडते? खाडीमध्ये इस्टरी, डोंगर उतार हिल स्लोप्स, डोंगर पठार प्लॅट्यू की गोड पाण्याचे सरोवर फ्रेश वॉटर लेक्स, है ना. याचं जे राईट आन्सर आहे ते आहे खाडी. समजलं का? यामध्ये जे खारफुटी वनस्पती जी आहे है ना, खारफुटी ही एक विशेष परिसंस्था आहे जी खाडी परिसरामध्ये जास्त आढळते, जिथे गोडे व खारी पाणी मिसळते. ठीक आहे, गोडे आणि खारे पाणी जिथे मिसळते त्या ठिकाणी हे विशेष परिसंस्था जी आहे ते आढळते, है ना. ते किनारपट्टी असेल किंवा किनारपट्टीचे रक्षण करते, समुद्री जीवनाला आधार देते, मातीची धूप होण्यापासून थांबवते, है ना. त्याला म्हणतो आपण खारफुटी वनस्पती, जी की खाडी जागेमध्ये जास्त बघायला मिळतं.
क्योटो कार्यपद्धतीचे मुख्य उद्देश. क्योटो प्रोटोकॉल जे आहे is an agreement to जागतिक तापमान घट करणे, आम्ल पावसाचे प्रमाण कमी करणे, झाडांची लागवड करणे की जमिनीची धूप कमी करणे, है ना. क्योटो प्रोटोकॉल हे कशाशी संबंधित आहे, है ना. क्योटो करार जो आहे तो आहे पूर्णपणे ग्लोबल वॉर्मिंगसाठी जे काही घटक कारणीभूत आहेत त्या घटकांना कमी करणं हे क्योटो प्रोटोकॉलचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. ठीक आहे. क्योटो ॲग्रीमेंट किंवा क्योटो प्रोटोकॉल ॲग्रीमेंट जो आहे हा एक इंटरनॅशनल ॲग्रीमेंट आहे, इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय करार आहे जो जागतिक तापमान कमी करण्यावर फोकस्ड आहे किंवा केंद्रित आहे. यामध्ये ग्रीन हाऊस गॅसेस जे आहेत, हरितगृह वायू जे आहेत, याचं प्रमाण मर्यादित ठेवण्यासाठी है ना जबाबदारी देशावर दिलेली आहे. याची जबाबदारी जी आहे ती युनायटेड नेशन मेंबर जे आहे त्यांना दिलेली आहे. आंतरराज्यात पाण्याच्या वापरावरून मतभेद चालू आहे. कावेरी नदीच्या पाण्यावरून कोणत्या दोन राज्यात मतभेद आहे? महाराष्ट्र आणि कर्नाटका, कर्नाटक आणि तेलंगणा, कर्नाटक आणि तमिळनाडू की ओडिसा आणि मध्य प्रदेश? तर याचा राईट आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी, कर्नाटक आणि तमिळनाडू. ठीक आहे. कावेरी नदी जी आहे कर्नाटक आणि तमिळनाडू राज्यामध्ये कावेरी नदी जी आहे त्याच्या पाण्याच्या वाटपावरून, डिस्ट्रीब्युशनवरून वाद आहे आणि हा जो वाद आहे खूप वर्षापासून कायदेशीर आणि राजकीय पद्धतीमध्ये स्वरूपामध्ये सुरू आहे. ठीक आहे. सो याचा राईट आन्सर आहे कर्नाटक आणि तमिळनाडू. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान महाराष्ट्रात आहे? है ना, नावेगाव राष्ट्रीय उद्यान, नंदवगड राष्ट्रीय उद्यान, नागरहोल राष्ट्रीय उद्यान की माधव राष्ट्रीय उद्यान? काय प्रश्न आहे? खाली दिलेल्या नॅशनल पार्कपैकी, राष्ट्रीय उद्यानापैकी महाराष्ट्रामध्ये कुठला आहे? तर तो आहे नावेगाव राष्ट्रीय उद्यान. ठीक आहे. हे उद्यान जे आहे महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यात आढळतं. ठीक आहे. आणि हे पक्षी निरीक्षण व जैवविविधता जे आहे त्याच्यासाठी प्रसिद्ध आहे. कुठलं? नावेगाव राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. कुठे आहे हे? आपल्या ईस्टर्न महाराष्ट्रामध्ये, म्हणजे गोंदिया वगैरे साईडला. ठीक आहे. बघा पुढचा प्रश्न जो आहे तो आहे 28 जानेवारी 2018चा. ठीक आहे, म्हणजे त्याच्यानंतरच्या एक्झामिनेशन मधला, जे अगोदरचे आपण प्रश्न बघितले त्याच्यानंतर जी एक्झामिनेशन झाली होती त्यामधला हा प्रश्न आहे 9व्या युनिटचा. त्यामध्ये म्हणतंय की नदीच्या खोऱ्यात बांधण्यात येणाऱ्या धरणामुळे सामाजिक व आर्थिक प्रभाव मुख्यतः कोणावर जाणवतो?
जंगलाची ऱ्हास, फॉरेस्ट लॉस, पाण्याची गुणवत्ता, सेस्मिसिटी भूकंप की विस्थापित झालेले नागरिक. काय असू शकते याचा राईट आन्सर? याचा राईट आन्सर आहे option D, project affected people, विस्थापित झालेले नागरिक. आलं लक्षात? बघा, बहुउद्देशीय धरणांचा प्रभाव जो आहे, ठीक आहे, या धरणांच्या बांधकामामुळे, ठीक आहे, विस्थापित नागरिक जे आहे किंवा विस्थापित झालेले नागरिकावर सर्वाधिक सामाजिक व आर्थिक परिणाम होत असतो. त्यांचा किंवा त्यांना घर, शेती, त्यांची उपजीविका ही सर्व गमवावी लागते व पुनर्वसन आवश्यक होऊन जाते. ठीक आहे, त्यामुळे हे जास्त वल्नरेबल म्हटलं तर प्रोजेक्ट अफेक्टेड पीपल आहे. आलं लक्षात? पुढचा प्रश्न, dot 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 is mainly responsible for depletion of ozone in stratosphere, है ना. खाली दिलेल्या ऑप्शन्स पैकी सगळ्यात जास्त मोठा रिस्पॉन्सिबल घटक किंवा कारणीभूत घटक कोणता आहे जो की ओझोन जो थर आहे तो कमी करण्यास भाग पाडतो? क्लोरोफ्लोरोकार्बन, क्लोराईड, सल्फर डायऑक्साईड की कार्बन डायऑक्साईड? तर तो आहे मॅनमेड गॅस क्लोरोफ्लोरोकार्बन, जो की आपल्याला रेफ्रिजरेटर, AC, है ना, फ्रीज याच्यामध्ये बघायला मिळतो. A major initiatives undertaken for water conservation, namely Jalyukt Shivar, है ना, इन महाराष्ट्र, ओरिसा, बेंगॉल की राजस्थान, है ना. जल संधारणासाठी जलयुक्त शिवार हा प्रमुख उपक्रम जो आहे तो कुठे घेतला होता किंवा हे इनिशिएटिव्ह कोणी घेतला होता? महाराष्ट्राने, ओरिसाने, बेंगॉलने की राजस्थानने? तर ते घेतलं होतं महाराष्ट्राने. ठीक आहे. खालीलपैकी कोणते संसाधन अक्षय आहे म्हणजे रिन्युएबल आहे? कोल, पेट्रोल, नॅचरल गॅस की फॉरेस्ट? याच्यावरती आपण सेशनमध्ये सुद्धा डिस्कस केलंय डिटेलमध्ये, रिन्युएबल, नॉन रिन्युएबल एनर्जी, है ना. तर यामध्ये रिन्युएबल कुठला आहे असा प्रश्न विचारलाय, तर ऑब्व्हियसली आहे फॉरेस्ट. हा रिन्युएबल एनर्जी किंवा रिन्युएबल एनर्जीने, सॉरी, रिन्युएबल सोर्सेस, ठीक आहे, जे आहे त्याच्याने व्यापलेला आहे, तो आहे फॉरेस्ट, जंगल. Which type of waste is classified as hazardous? कोणत्या प्रकारचा कचरा धोकादायक म्हणून वर्गीकृत केला जातो? रासायनिक, घरगुती, व्यावसायिक की कृषी? तर सगळ्यात जास्त घातक जर म्हटलं तर तो कमर्शियल नाही, ॲग्रिकल्चर नाही, हाऊसहोल्ड नाही, तो आहे केमिकल, रासायनिक. ठीक आहे, जे ऑइल्स असतात किंवा काही केमिकल युक्त आपण फवारणी वगैरे सुद्धा करतो ते सुद्धा जास्त घातक असतात. ठीक आहे, त्यामुळे.
Dot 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 is a major source of fecal contamination in water. Dot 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 पाण्यातील मल दूषित होण्याचे प्रमुख स्रोत आहे. ठीक आहे, घरगुती सांडपाणी, रासायनिक सांडपाणी, स्टील प्लांटचे सांडपाणी की फार्मा उद्योगांचे सांडपाणी. आलं लक्षात? डॉट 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 म्हणजेच घरगुती सांडपाणी जे आहे हे पाण्यातील मल दूषित होण्याचे प्रमुख स्रोत आहे. ठीक आहे.
All right, so thank you so much everyone. बघा, पेपर 1चा कोर्स तर तुम्ही जॉईन करालच, परंतु पेपर 2 सुद्धा कोर्स जॉईन करा, कारण तुमचं प्रिपरेशन आणखीन जास्त स्ट्रॉंग होईल दोन्ही जर प्रिपरेशन तुम्ही एकसाथ कराल तर. जर तुम्ही पेपर 2 जॉईन कराल तर त्या पूर्ण फीसमध्ये तुम्हाला पेपर 1 पण फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे. ठीक आहे, तर त्यासाठी तुम्हाला काही नाही करायचं, फक्त या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि पेपर 2 आजच्या आजच जॉईन करायचं आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. मग तुम्ही कॉमर्स असाल, मॅनेजमेंट असाल, इकॉनॉमिक्स असाल, हिस्ट्री असाल, है ना, तुमच्या विषयासाठी तुम्ही कोर्स आजच जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे. एक्झामिनेशन पर्यंत तुमचं पूर्ण तयारी होऊन जाईल. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.